नमस्कार, मी Aparna Paranjape एक चित्रकविता सादर करते आहे. एक चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं की ज्या चित्रामध्ये वडील आणि मुलगा सकाळच्या अशा रम्य वेळी, पहाटेच्या, अगदी पहाटेच्या वेळी मुलगा आणि वडील असे निघाले आहेत देवळामध्ये. खालून वर, देऊळ वर आहे, सोवळं नेसलेले आहेत, हातात कमंडलू आहे आणि फुलं पण घेतले, सुवासिक फुलं देवळात अर्पण करण्यासाठी घेतलेली आहे. असं ते रम्य दृश्य आहे. ते बघून मला सुचलेली ही कविता आहे. सात्विक सोज्वळ निर्मळ मन हे ओढ घेई तिथे, सात्विक सोज्वळ निर्मळ मन हे ओढ घेई तिथे. आता इतकं छान पवित्र वातावरण आहे, देऊळ आहे वरती आणि त्या ठिकाणी वडिलांना ओढ लागलेली आहे त्या देवळात जाण्याची आणि सोबत मुलाला घेतलं आहे, असं त्यांची ओढ आहे. आणि हे सगळं पाहून मलासुद्धा त्या देवळात जाण्याची ओढ वाटते आहे. सात्विक सोज्वळ निर्मळ मन हे ओढ घेई तिथे, जेथे हळदी कुंकू समार्जन घडते तेथे तेथे. मी माझा अंशही माझा सहजी तेथे जाऊन, मी माझा अंशही माझा सहजी तेथे जाऊन, भिजले हे मन सजल नेत्र हे ओंजळ रीती करून. आता हे सगळं पूजेचं साहित्य आणलं आहे आणि मन माझं गलबलून आलेलं आहे आणि हे सगळं साहित्य घेऊन मी तुझी आता पूजा करणार आहे, हे सगळं साहित्य तुझ्या चरणी मी अर्पण करणार आहे असं वडील म्हणतात. आणि हे सगळं मी माझ्या कल्पनेत बघते आहे. मी माझा अंशही माझा सहजी तेथे जाऊन, भिजले हे मन सजल नेत्रे ओंजळ रीती करून, दिव्यत्वाची जेथ प्रचिती कर माझे जुळती, दिव्यत्वाची जेथ प्रचिती कर माझे जुळती, या या लवकर भरभर सारे घंटारव वरती. तुम्ही सगळेजण लवकर लवकर या, मी एकटीच काय पाहते आहे हे सगळं, सगळ्यांनी लवकर लवकर या, कारण वरती घंटेचा आवाज येतो आहे, देवळामधल्या घंटेचा आवाज आता यायला लागला आहे. दिव्यत्वाची जेथ प्रचिती कर माझे जुळती, या या लवकर भरभर सारे घंटारव वरती. एक पाऊल पुढे नि मागे पडे व्याकुळतेने, नेत्र वाहती झरझर संतत चालही सहजतेने. हाती कमंडलू तबकही भरले, हाती कमंडल तबकही भरले विविध सुवासिक सुमने, हाती कमंडल तबकही भरले विविध सुवासिक सुमने, अर्पुन तुझला कृतार्थ आम्ही होऊ सुमनाने. हाती कमंडल तबकही भरले विविध सुवासिक सुमने, अर्पुन तुझला कृतार्थ आम्ही होऊ सुमनाने. सुंदर सगुण रूप तुझे रे दावी दयानिधे. आता अशी आमची पूजा सकाळच्या रम्य वेळी आम्ही वर येतो आहे, तुझी पूजा बांधतो आहे, तर अशासाठी तू आता आम्हाला दर्शन दे किंवा आम्हाला तू पाव. सगुण सुंदर रूप तुझे रे दावी दयानिधे, विचलित मन हे स्थिर करी रे तूच दयानिधे. अशीच पाऊले कधी न वळतील जरी नसे तव कृपा, अशीच पाऊले कधी न वळतील जरी नसे तव कृपा, पतित पावना पुरुषोत्तमा कष्ट नको आता.
आता हे जे कष्ट वाटत आहेत ना, केले आहेत आपण आणि मग वर चढतो आहे, हे कोणत्याही प्रकारचे कष्ट आता जाणवणार नाहीत, कारण तुझी कृपा आता होणार आहे. पतित पावना पुरुषोत्तमा कष्ट नको आता. प्रसन्न चित्ते धूसर वेळा गूढ मला वाटते. प्रसन्न चित्ते धूसर वेळा गूढ मला वाटते. भास हा खरा पूर्वसंचित असे फळा येते. पूर्वसंचित असे फळा येते. वर वडील पोचणारे, मुलगा पोचणार आहे, ते दोघंजणं पूजा करणार आहे, छान घंटेचा आवाज येतो आहे, प्रसन्न सकाळची वेळ आहे. ही त्यांची पूजा पाहून मलासुद्धा इतकं भरून आहे, ऋणानुबंधाच्या गाठी असल्यासारखं मला वाटलं. मी सुद्धा मानसिक पूजा त्या ठिकाणी करते असं मला जाणवलं. प्रसन्न चित्ते धूसर वेळा गूढ मला वाटते. भास हा खरा पूर्वसंचित असे फळा येते. पूर्वसंचित असे फळा येते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.